बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी. नगरपालिका नगरपंचायतींच्या निवडणुकांचा बिगुल वाजल्यानंतर आता जिल्हा परिषद निवडणुकांच्या तारखा येत्या दोन आठवड्यात जाहीर होतील अशी तयारी सुरू असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगातील सूत्रांनी दिली आहे. एक निवडणूक संपताच दुसऱ्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला तर आचारसंहितेचा कालावधी वाढू शकतो, त्याचा परिणाम विकास कामांवर होऊ शकतो हे लक्षात घेऊन आयोगानं आता तयारी सुरू केली आहे. महापालिकांच्या निवडणुकांची घोषणा डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात होऊन जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यात निवडणूक पार पडण्याची देखील शक्यता आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांच्याकडून. विशाल, खरं तर नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकांचा बिगुल वाजला आणि आता जिल्हा परिषद निवडणुकांच्या तारखा सुद्धा जाहीर होतील असं कळत आहे का? अधिक माहिती.
नक्कीच दीपाली, नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांच्या घोषणा झाल्यानंतर जिल्हा परिषद आणि महानगरपालिकेच्या निवडणुकांची घोषणा कधी होणार याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. मात्र सूत्रांकडून जी माहिती मिळते त्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत त्या दोन आठवड्यात त्याची घोषणा केली जाऊ शकते आणि तशा पद्धतीनं कार्यक्रम जो आहे हा निवडणूक आयोगातून आखला जाऊ शकतो. आणि जिल्हा परिषदा निवडणुका झाल्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका जे होतील, ज्या प्रमुख महानगरपालिका आहेत, मग मुंबई असेल, ठाणे असेल, कल्याण डोंबिवली असेल, नाशिक, पुणे, इतर ज्या महानगरपालिका आहेत या महानगरपालिकांच्या सुद्धा निवडणुका होतील. म्हणजे एक महिन्याचा कालावधी जो आहे हा सगळ्या एक महिन्याच्या कालावधीमध्येच ह्या सगळ्या निवडणुका ज्या आहेत या आटपल्या जातील. आता जर आपण पाहायला गेलं तर जिल्हा परिषदेच्या निवडणुका या येत्या दोन आठवड्यात जाहीर करतील आणि त्यानंतर साधारणतः पंधरा जानेवारीच्या आतपर्यंत जिल्हा परिषदेवरती सगळ्याच अध्यक्ष जे आहेत हे बसलेले असतील आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका संप संपायला येतील त्याच वेळेला महानगरपालिकेच्या निवडणुकांची घोषणा जी आहे ही केली जाऊ शकते. त्यामुळे निवडणूक आयोगातनं पहिला नगरपंचायत नगरपरिषद हा पहिला टप्पा ठरवण्यात आला. दुसरा जर आपण पाहायला गेलं तर राज्यातील जिल्हा परिषद आणि ज्या महानगरपालिका आहेत या शेवटच्या टप्प्यात होताना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्याच अनुषंगानं तयारी जी आहे ही आता सुरू झालेली आहे. या सगळ्या च्या बाबतीत आचारसंहिता जर जर आपण पाहायला गेलं तर टप्प्याटप्प्यानं आचारसंहिता सुद्धा लागत आहेत. मात्र या आचारसंहितांचा विकास कामांवरती काहीसा परिणाम जो आहे हा होऊ शकतो, कारण का सलग दोन महिने हे निवडणुकांचे आता असणार आहेत. कारण का तीस जानेवारीपर्यंत मुंबई महानगरपालिकेवरती सुद्धा मुंबईचा महापौर असेल, फक्त मुंबई महानगरपालिकाच नाही तर इतर राज्यातील महानगरपालिकांचं सुद्धा चित्र जे आहे स्पष्ट होते आणि प्रत्येक महानगरपालिकांवरती महापौर हे असतील आणि त्याच अनुषंगानं आता निवडणूक आयोगाकडनं तयारी जी आहे ही सुरू झालेली आहे. त्यामुळे येणारे हे दोन महिने हे निवडणुकांचेच आहेत असं आपण म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्याच अनुषंगानं येत्या दोन आठवड्यात जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जो आहे हा निवडणूक आयोगाकडनं जाहीर केला जाणार आहे. दीपाली.
निश्चितच विशाल, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.